नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 8 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट्स संघाने जयपूर पिंक पॅन्थर संघावर 38-28 असा 10 गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून देवांग दलाल 14 रेड पॉईंट, अंकित जागलान 5 टॅकल पॉईंट, दीपक राठी 5 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून अर्जुन देशवाल 7 रेड पॉईंट, अंकुश राठी 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या पहिल्या सामन्यामध्ये देवांक हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अंकित हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात गुजरात जायंट संघाने यू मुंबा संघावर 34-33 असा अवघ्या एका गुणाने विजय मिळवला. गुजरात जायंट संघाकडून गुमान सिंग 10 रेड पॉईंट, रोहित 5 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर यू मुंबा संघाकडून अजित चौहान 14 रेड पॉईंट, रोहित राघव 5 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये गुमान सिंग हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर रोहित हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.